नमस्कार, मी लहू शिंदे. आपण पाहता छावा न्यूज. आज आपण महाराष्ट्रातील संताची भूमी तेरनगरी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी स्वच्छता चालू आहे. तर कशाच्या संदर्भात अ, स्वच्छता चालू आहे, तर आपण अ, त्यांच्याशी चर्चा करू. हो मामा, काय चालू आहे?
हे श्री संत गोरोबा काकांची पालखी विठ्ठलाची भेट घेऊन, कार्तिक एकादशीला विठ्ठलाची भेट घेऊन परत माघारी येते आणि उद्या चौदा नोव्हेंबर रोजी काकांची पालखी तेरमध्ये येत आहे. आणि त्यानिमित्त तेरमधील ग्रामस्थ, आमची ग्रामसेवा संघ टीम आहे, प्रशासक आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी घाट स्वच्छता करून येथे एक नयनरम्य दैदिप्यमान असा दीपोत्सव साजरा करतो.
बरोबर. आज का उद्याच्याला?
अं, उद्या आहे चौदा नोव्हेंबर रोजी पालखी इथं संध्याकाळी सात वाजता इथं मंदिर परिसरामध्ये पालखी येते.
अजून काही ऐतिहासिक कार्यक्रम असतात का?
अं, ऐतिहासिक म्हणून नाही, पण हा जो घाट आहे जो आहे आमचा, आम्ही स्वतःला ग्रामसेवा संघाची टीम सगळेच आम्ही नशीबवान समजतो की संतांच्या भूमीत जन्माला आलो. तेर या भूमीला दक्षिणेतील मथुरा म्हणून ओळखलं जातं, त्याचप्रमाणे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. येथे आम्ही जन्माला आलो हे आमचं भाग्य आणि त्याच्या पलीकडे एक्स्ट्रा भाग्य असं की आम्हाला काकाची सेवा करायला भेटली. हा जो घाट परिसर आहे बांधल्यापासून कधीच स्वच्छ जास्त केला जात नव्हता, मात्र मागच्या दोन चार वर्षापासून आम्ही ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून हा घाटाची स्वच्छता करतो आणि स्वच्छता करून इथे दीपोत्सव साजरा करतो. त्याचप्रमाणे आकाशातील काही रोषणाई आहे त्याचाही या ठिकाणी अ, भर टाकतो, जेणेकरून अट्रॅक्शन वाढेल. मग दरवर्षी काय करता येईल म्हणून याही वर्षी आम्ही याचा यावर्षीच एक अ, नवीन उपक्रम असा राबवलाय की सातवी, आठवी, नववी, दहावी या ज्या मुली आहेत यांना आम्ही इथं आमंत्रित करतोय आणि ह्या घाटावर त्यांना रांगोळी स्पर्धा घेतोय. त्यांच्या माध्यमातून त्या रांगोळीमध्येच त्यांनी काय करायचं तर दिव्यांची आरास मांडायची. ते एक यावर्षीच एक वेगळं अट्रॅक्शन असणार आहे. हो.
म्हणजे, अ, किती वर्षापासून परंपरा चालू आहे तुमची?
ते अ, पाचवं वर्ष आहे की पाचवं वर्ष आहे साधारणतः. आम्ही या ठिकाणी पहिल्या वर्षी दहा बारा हजार दिवे या ठिकाणी मी प्रज्वलित केलते. तेरमधील जवळपास सर्व सर्वच लोक ग्रामस्थ आम्हाला सहकार्य करतात. आम्ही ग्रामसेवा संघ हे एक नाममात्र आहे, आम्ही नाममात्र आहेत. खरे आमचे कर्ते धरते जे आहे ते जे आम्हाला सपोर्ट करतात अप्रत्यक्षरित्या, हे लोकच आमचे खरे कर्ते धरते आहेत. आम्ही नाममात्र म्हणून या ठिकाणी हा दीपोत्सव साजरा करतोय. व- मंदिरातील प्रशासक असतील, आमचे ग्रामसेवा संघातले टीम आहेत, त्याचप्रमाणे काही अ, गावातील अ, ज्येष्ठ मंडळी आहेत, हे लोकही आम्हाला मार्गदर्शन करतात वेळोवेळी आणि त्यांच्या माध्यमातून हा उत्सव साजरा करतो.
रांगोळी प- स्पर्धेसाठी बक्षीस वगैरे काय ठेवले का आपण?
हो, नक्कीच नक्कीच. का राहतं, मुलांना कौतुकाची अ, थाप पाठीवर पडणं गरजेचं असतं. म्हणून ज्या रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या त्या रांगोळी स्पर्धेमध्ये यावर्षी प्रायोगिक तत्वावर आम्ही काय करायला लागलो की तीन बक्षिसं काढतोय. पहिलं बक्षीस एक हजार एक, दुसरं सातशे एक आणि तिसरं पाचशे एक. सातवी आठवी एक गट केलाय, त्याच्यात ही बक्षीस आहेत आणि नववी दहावी एक गट केलाय, त्याच्यात तीन बक्षीस आहेत. शक्य झालं तर उत्तेजनात सुद्धा बक्षीस आमचं द्यायचं नियोजित आहे. किंवा तेरमधील एवढे लोक खूप चांगले आहेत की ते या उपक्रमामध्ये हिरहिरीने भाग घेऊन उत्तेजनात सुद्धा बक्षीस ते स्वतः काढून देतील. किंवा रांगोळी एखादी खूप चांगली आवडलीच, दिव्यांची आरास आवडलीच, तर कदाचित इथले लोक सुद्धा त्या मुलींना एक कौतुकाची थाप आणि एक प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून ते स्वतः सुद्धा या ठिकाणी काहीतरी देऊ करतील.
विद्यार्थ्यांसाठी आहे, महिलासाठी आहे का?
सध्या महिलांसाठी तर नाही आहे. महिला फक्त दरवर्षी येतात. दरवर्षी महिला कशासाठी येतात? आम्हाला एक प्रत्यक्षरित्या मदत करतात. तेल आहे, दिवा ठेवणं आहे, प्रत्येक दिवाला ठेवायचं, पुन्हा वात टाकायची आणि पुन्हा तेल टाकायचं. असे जवळपास एक दहा एक हजार दिवे या ठिकाणी आम्ही प्रज्वलित करतोय. मग ती मेहनत जी आहे ग्रामसेवा संघाची ती थोडीशी कमी होते. त्यामुळे ज्या महिला आहेत त्या महिला तरी कमीत कमी या ठिकाणी आम्हाला ग्रामसेवा संघामध्ये दीपोत्सवासाठी थोडी मदत करायला अवश्य येतात.
चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान कराल विद्यार्थ्यांना रांगोळी स्पर्धेसाठी?
हो, नक्कीच. तुमच्या समय संघर्ष न्यूज आणि छावा न्यूज आहे, तुम्हा दोघांचेही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो की आमचा हा स्तुत्य उपक्रम आपण जवळपास जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर पोहोच करत आहेत. तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की आमचा भारत देश हा एक संस्कृतीप्रिय, परंपराप्रिय आणि धार्मिक देश आहे. या देशामध्ये धर्म, संस्कृती या सगळ्या गोष्टी जपत असतानाच वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा जोपासावा. हा दीपोत्सव साजरा करण्यापाठीमागे वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा आहे. ज्यावेळेस कापसाची वात आणि तेल जळतं त्यावेळेस त्याच्यातून एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा बाहेर पडते असं सायन्स सांगतं. त्याच्यामुळं आम्ही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातील समस्त लोकांना आवाहन करतो की आपण सुद्धा आपला देव, देश, धर्म, संस्कृती ही जोपासण्यासाठी अशा प्रकारचे छोटे मोठे उपक्रम आपण सुद्धा राबवावेत. आणि शक्य झाले तर ग्रामसेवा संघाचे हे जे हा जो उपक्रम या ठिकाणी चालू आहे त्या तोही दीपोत्सवाचा जो नयनरम्य आणि दैदिप्यमान असा देखावा आहे तो आपण सगळ्यांनी या ठिकाणी आवर्जून पाहायला यावे.
ग्राम संघाचे आणखीन काय काय कार्य आहे? काय काय कार्य आहे? सामाजिक कार्य काय केले?
हो, ऍक्च्युली काय विषय होता खरं सांगायचं म्हणजे ग्रामसेवा संघ जो पुढं म्हणजे निर्माण कसा झाला थोडक्यात तुम्हाला एका मिनिटात सांगायला हरकत नाही. आमचे केशव सलगर मित्र आहेत या ठिकाणी, केशव सलगर इकडे बघा हे पाहे, आणि विलास टेळे म्हणून सर आहेत. आम्ही तिघं बसलो असताना समोर काहीतरी आम्हाला एस टी स्टँड मध्ये घाण दिसली, मग आम्ही ग्रामपंचायतला नावं ठेवू लागलो. आणि मग पुन्हा असा पॉझिटिव्ह विचार केला की ग्रामपंचायत असेल किंवा सरकार, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, लोकांच्या सगळ्याच गरजा पूर्ण करू शकत नाहीत. त्यामुळे लोकांची सुद्धा त्याच्यामध्ये एक लोकांनी सुद्धा इंटरेस्ट घ्यायला पाहिजे, लोकांनी सुद्धा सरकारला सपोर्ट केला पाहिजे. मग जर लोक सोबत आली तर लोक बरंच काही करतात. मग आम्ही तात्काळ तिथून उठलो, आमच्या खिशातल्या पैशांना जेसीबी लावला आणि एस टी स्टँड मधली घाण काढून घेतली. म्हणजे आमची सुरुवात झाली तिथून आणि बरेचसे लोक इन्व्हॉल्व झाले. आम्ही तेरमधला एक रस्ता असा सोडला नाही की तो रस्ता आम्ही साफ केला नाही, असा एक रस्ता सोडला नाही की जिथलं काटेरी झाड आम्ही काढले नाहीत, आणि असा एक रस्ता सोडला नाही तेरमधला की ज्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलं नाही.
आणि वृक्षारोपण नुसतं केलं नाही, तर वृक्षारोपण करून ती जोपासलेत. आज तेर आणि परिसरामध्ये पाच चार पाच वर्षाची जवळपास मोठमोठी झाड आहेत, ज्यांना आम्ही स्वतः पाणी दिले, खड्डे खांदून त्याला झाडं लावलेत आणि ती जोपासलीत सुद्धा. याही पलीकडे सगळ्यात महत्वाचा उपक्रम राबवतो आम्ही. काकांची जी यात्रा असते वार्षिक, त्या वार्षिक यात्रेमध्ये उन्हाळ्यात यात्रा असते, त्या पिरियडमध्ये एस टी स्टँड पासून लोक चालत येतात. त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की लोकांच्या तोंडाला म्हणजे नरड्याला कोरड कोरड, आणि मग ह्या लोकांची तहान भागवता येईल का असा विचार केल्यानंतर आम्ही त्यावेळेस काय करतो की आमचा एक पेंडॉल असतो या ठिकाणी, आणि जे लोक चालत येईल असतात ह्या सगळ्या लोकांना जेवढं पाणी मागतील तेवढं थंड पाणी देतो आणि त्यांची तहान भागवण्याचं काम करतो. तो एक उपक्रम आमचा या ठिकाणी अतिशय चांगला चालतोय.
तर आपण तेर येथील पिंपळे सरांची प्रतिक्रिया ऐकली. या ठिकाणी उद्याच्याला काकाच्या पालखीचं आगमन होत आहे. त्या निमित्ताने या ति- या इथं स्वच्छता अभियान करून, स्वच्छ परिसर करून या इथे- या ठिकाणी दीपोत्सव व रांगोळी स्पर्धा होणारे आहेत. तर या स्पर्धेमध्ये या परिसरातील सर्व लहान थोर बंधू भगिनींनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.